AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ग्रामपंचायत नारायणगाव व लायन्स क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी यांच्या वतीने त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त मीना नदीच्या तीरावर गंगा आरती संपन्न झाली. नारायणगाव व वारुळवाडीतील महिला मोठ्या संख्येने या आरतीसाठी उपस्थित होत्या. यावेळी सरपंच डॉक्टर शुभदा भावळ, मीना गायकवाड, अंजली खैरे, लायन्स क्लबचे अध्यक्ष मंडलिक यांनी उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. सुनील मेहर व त्यांच्या सहकार्याने भावगीतांचा कार्यक्रम सादर केला. शरद दरेकर यांनी प्रास्ताविक केले. ग्रामपंचायत सदस्य हेमंत कोल्हे व अजित वाजगे यांनी सूत्रसंचालन केले, तर नेहा योगेश पाटे यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे नियोजन संतोष वाजगे, दीपक वारुळे, अजय चोरडिया, अनिल तात्या दिवटे, संजय गुंजाळ, संपत शिंदे, नंदकुमार अडसरे, ग्रामपंचायत सदस्य आरिफभाई आत्तार, गणेश पाटे, संतोष दांगट, भावना बेल्हेकर, लायन्स क्लबचे सदस्य व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी केले. AVP news प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शुभमंगल सावधान, शुभ लग्न सावधान, स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्तेवरं ग्रामो जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
आरतीसाठी तयारीसाठी जायचंय.
गंगा मैया की।
शिवाजी महाराज की।
जंगल जंगल. त्यांचे मी मनापासून आभार मानते. मला थोडं दडपण आलंय, मी कधी बाहेर निघालेली नाहीये आणि एवढ्या सगळ्यांबरोबर बोलायची मला कधी संधी पण नाही भेटली होती, पण मी कधीच बाहेर पडत नव्हते. थोडीशी मला भीती वाटते, पण सगळ्यांची साथ राहू द्या माझ्याबरोबर. चूक झाली असेल तर क्षमा मागते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.